29 ऑगस्ट रोजी मराठा आरक्षणासाठी मराठा समाजाचा मुंबईत धडक मोर्चा होणार आहे. या मोर्चाच्या नियोजनासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मिरजेमध्ये जिल्ह्यातील मराठा समाजांची बैठक घेतली. यावेळी मराठा समाजातल्या नेत्यांची कार्यकर्त्यांशी मनोज जरांगे पाटील यांनी संवाद साधत पश्चिम महाराष्ट्रातले मराठी एकत्र होत नाहीत असं सांगितलं जातं, त्यामुळे कोणाचं ऐकू नका आणि आपल्या लेकरा बाळांचे वाटोळे करू नका, आरक्षणासाठी ताकद लावा. लाखोंच्या संख्येने सांगली जिल्ह्यातील मराठा बांधवांनी मुंबईतल्या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलं. पाहुयात मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले.
म्हणजे खरं असेल खोटं असेल मला माहित नाही, लोक म्हणतायत म्हणून मी तुम्हाला म्हणतो. ते म्हणतायत की समाज दुसरा नाही, फक्त आपण आपल्या शक्ती किती आहे ही बघितले नाही, म्हणून लोकांचं भागलं त्यांनी साधून घेतलं. मी तुम्हाला मुलगा म्हणून खवळतो, समाजाचं लेकरू म्हणून खवळतो आणि आपल्या त्या आपल्या गाफीलपणाचा फायदा आपल्या विरोधकांनी उचलला. आपली शक्ती लहान नाहीये, तो नाही, आपल्यासारखा बलवान समाज दुसरा नाही, फक्त आपण आपल्या शक्ती किती आहे ही बघितले नाही, म्हणून लोकांचं भागलं त्यांनी साधून घेतलं. मी तुम्हाला मुलगा म्हणून खवळतो, समाजाचं लेकरू म्हणून खवळतो. आपल्याला कुठंतरी बदलावं लागणार आहे आता. हमेशाच मनासारखं वागून समाजाचं नुकसान होईल असं वागून नाही चालणार आपल्याला. आपण शेतकरी आहेत, आपण देशमुख आहेत, आपण पाटील आहेत, आपण गडीवरचा आहे, गडीच्या खालचा आहे, गडीच्या वरचा आहे, वाड्यात राहणार आहे, गावात राहणार आहे, बागायतदार आहे, जमीनदार आहे, देशमुखी तुला दिलेली आहे, असं आमच्या माझ्या समाजाला मुलगा म्हणून माझं सांगणं कर्तव्य ते सांगण्यासाठी आलोय. ऐकायचं आहे का नाही तुम्ही ठरवायचं. ज्यावेळेस पंजाबराव देशमुख साहेब आरक्षण घ्या म्हणले त्यावेळेस मला एका माजी आमदारांना अंतरवालीत येऊन सांगितलं, त्यांच्या घरावरती मोर्चा काढला होता म्हणे आम्ही, तो आम्हाला आवश्यकता नाही. तो म्हणजे फरक.